मंडळी, आपण पाहू शकता की आता ह्या काउंटरमध्ये तुम्हाला कशा प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता की नाईट ड्रेस असो, नाईट वेअर असो, नाईटी असो किंवा नाईट सूटचं कलेक्शन असो, तर वन बाय वन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कलेक्शन सर्व एकाच व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, म्हणजे सर्व प्रोडक्ट इथे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कलेक्शन आपण जे पाहणार आहोत मित्रांनो, त्याच्यात आपण नाईटीचं, नाईट वेअरचं कलेक्शन पाहणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे की इथे जी रेंज चालू होते ती एकशे नऊ पासून तुम्हाला सुरू होणार आहे. आणि त्याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर असंख्य पॅटर्न्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. बघा, प्रिंट जशा प्रकारचे राहणार आहे तुम्हाला फक्त सॅम्पल दाखवतो, याच्यात तुम्हाला असंख्य प्रिंट्स पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की फ्री साईजमध्ये तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन राहणार आहे. प्रिंट जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं बटन लावलेलं आहे. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर पायपिंग छान अशा प्रकारची केली, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारचे पॅटर्न हवे किंवा तुमचा ग्राहक ज्या प्रकारचे पॅटर्न मागतं ते सर्व तुम्हाला नाईटीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि इथे बघा, लायक्रा असो, कॉटन असो किंवा तुम्हाला रेनियल फॅब्रिक असो, ज्या प्रकारचं पॅटर्न हवे सर्व. कारण मित्रांनो बघा, जसं ऋतू बदलतात त्याप्रमाणे ग्राहकांची आवड निवड बदलत असते आणि त्या प्रकारचे कलेक्शन आम्हाला सुद्धा ठेवावे लागतात आणि त्या प्रकारचे प्रोडक्ट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही शो करत असतो. आणि तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल काहीतरी वेगळंच दिसणार आहे, म्हणून तर आम्ही तुम्हाला म्हणतो ना की एकदा व्हिजिट करा kesaria textile company आणि इथे आल्यावर तुम्हाला कळेल की लेडीज वेअरचे जे कलेक्शन्स आहे ते सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत तुम्हाला आणखी जे प्रोडक्ट आहे जे ॲड ऑन आपण करू शकतो आपल्या व्यवसायामध्ये, कारण आपला ग्राहक साडी घ्यायला आला तर तो नाईटी मागू शकतो, बॉटम वेअर मागू शकतो, दुपट्टे मागू शकतो, म्हणजे त्याला ज्या प्रकारचा कलेक्शन हवं आहे, सूट असो, कुर्ती असो, व्हॉटेवर, तर ते प्रोडक्ट आपल्या दुकानात असणं फार गरजेचं आहे मित्रांनो. कारण ग्राहक कुठला माइंडसेट घेऊन येतोय ते आपल्याला सुद्धा कळत नाही. तर म्हणून आम्ही तुम्हाला म्हणतो ना की तुम्ही आपल्या शॉपमध्ये सर्व प्रोडक्ट ठेवा आणि असा सेटअप करा की तुमचा ग्राहक दुकानात घुसल्यावर त्याला कळायला पाहिजे की अरे बाबा मी कुठे आलो, एवढं जबरदस्त प्रोडक्ट, ते सुद्धा kesaria textile company नावाच्या, आ हा हा मजा आली. तर म्हणून तर तुम्हाला आम्ही म्हणतो ना की इथे जे प्रोडक्ट तुम्हाला आम्ही दाखवतो, जे पॅटर्न तुम्हाला दाखवतो, त्याच्यात तुम्हाला असंख्य प्रिंट तुम्हाला पाहायला मिळतील. हे फक्त तुम्हाला सॅम्पल दाखवतोय मी. आणि म्हणून तर तुम्ही घरी बसल्या पी डी एफ मागवू शकता, त्याच्यातनं सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता मित्रांनो. हो, कारण काही ग्राहकांना कसं असतं की छोटा व्यवसाय सुरू करायचा आहे, दहा वीस पंचवीस तीस हजाराचा तुम्ही घरी बसल्या सुद्धा प्रोडक्ट परचेस करू शकता, व्हिडिओ कॉलिंगने मागवू शकता, तुम्ही पी डी एफ लिंक मागवू शकता.
आणि तुम्हाला वाटतं की नाही, एकदा मला kesaria textile companyला भेट द्यायचीच आहे आणि तिथून मला माझे प्रोडक्ट आणायचे, तर तुम्ही डायरेक्ट इथे या, मला भेटा किंवा आमची सेल्स टीम इथे भरपूर आहे. तुमच्या लँग्वेजप्रमाणे तुम्हाला सर्व सेल्स एक्झिक्युटिव्ह भेटतील, जे तुम्हाला गाईडलाईन करतील की कुठलं प्रोडक्ट ठेवायचं आहे, त्याच्यावर मार्जिन कसं सेट करायचं आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की आपण कशा प्रकारचे प्रिंट किंवा कशा प्रकारचं फॅब्रिक ठेवलं, कारण तुम्हाला माहिती की उन्हाळा सुरू झाला म्हणजे कॉटन लागतं, थोडं सर्दी सुरू झाली, हिवाळा सुरू झाला तर थोडं जाड कापड असतात, ते कापडाची गरज असते. आणि पावसाळा सुरू झाला तर त्याच्यात कसं असतं की थोडे लाईट वेट, थोडे वेगळे असे कॉन्सेप्ट मागतात कस्टमर. तर त्यामुळे आपल्याला तशा प्रकारचे सर्व कलेक्शन्स आपल्या शॉपमध्ये ठेवावेच लागतील, कारण त्यांना ज्या प्रकारचे पॅटर्न हवे, ज्या प्रकारचे कलेक्शन्स हवे ते सर्व आपल्या दुकानामध्ये अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो, हे जे आमचं दुकान आहे मित्रांनो, आमची जी शोरूम आहे, हे तुमची आतुरतेने वाट बघत आहे. का? कारण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की दोघं हातांनीच टाळी वाजते, एक तर हाताने टाळी वाजत नसते. आणि हे जे सर्व काही केलंय हे तुमच्यासाठीच केलंय मित्रांनो. आणि म्हणून तर म्हणतो ना की एकदा तुम्ही kesaria textile companyमध्ये आले ना तर kesaria textile companyच्या परिवाराचे तुम्ही एक सदस्य व्हाल, कारण इथे अशा प्रकारचं व्यवहार, वातावरण, वागणूक आणि सर्वात मोठी गोष्ट की व्यवसाय हा आपल्या जागेवरती, पण रिलेशनशिप जी आमची बनते ती वर्षानुवर्ष टिकून राहणार आहे, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देऊ इच्छितो. तर अशा प्रकारचं नाईटीचं कलेक्शन्स आपल्या इथे तुम्हाला असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला कॉटन बेसमध्ये हवंय, तुम्हाला ज्या प्रकारचे पॅटर्न हवे सर्व तुम्हाला आमच्या इथे पाहायला मिळतील. म्हणून तर आम्ही तुम्हाला सांगतो ना की मित्रांनो इथे तुम्ही एकदा भेट द्या आणि बघा की कशा प्रकारचं प्रिंट, कशा प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फॅब्रिक जर बघितलं तर तुम्हाला सर्व प्रकारचे फॅब्रिक इथे अवेलेबल राहतील. बघा आता हे तुम्हाला लायक्रा बेसवरती दाखवतोय, किती छान पॅटर्न आहे बघा. म्हणजे तुम्हाला जशा प्रकारचं पॅटर्न हवंय ना सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की इथे आल्यावर तुम्हाला कळेल की तुम्हाला ज्या प्रकारचे पॅटर्न हवे. बघा आता कप्तान स्टाईलमध्ये सुद्धा आपल्याकडे असंख्य कलेक्शन्स, असंख्य प्रिंट आलेले. आणि हे तर झालं नाईटीचं कलेक्शन्स. आता इ-, त्याचबरोबर तुम्हाला टी शर्ट्स, बॉटम वेअर हवे. बघा आता जे आमची यंग जनरेशन असते त्यांना अशा प्रकारचं जे हे टी शर्ट्स आहे विथ अ पॉकेट ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्यात डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील, पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. त्याचबरोबर नाईट ड्रेसेसची गोष्ट जर केली तर तुम्ही पाहू शकता होजेरीमध्ये आपल्याकडे अशा प्रकारचे असंख्य प्रिंट आलेले आहेत. बघा टू पीसमध्ये जर बघितलं तर अशा प्रकारचे सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की एव्हरीथिंग is possible, सर्व काही अशक्य आहे ते आपल्याला शक्य करावं लागेल, त्या दिशेने आपल्याला वाटचाल करावी लागेल. ह्या दुनियामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे, ते फक्त आपल्या विचार करण्याच्या श्रेणीवर अवलंबून असतं की आपण कशा प्रकारे विचार करतो. सर्व काही शक्य आहे मित्रांनो आणि त्यामध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करणार आहोत.
घाबरू नका, कारण जिथे तुम्हाला अशक्य वाटत असेल तिथे तुम्ही एकदा आमच्याशी संपर्क करा, भेटा की कशा प्रकारचं कलेक्शन्स आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला हवे, सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना, हे तर एक फक्त माध्यम आहे, पण जेव्हा आम्ही कनेक्ट होऊ, एकमेकांशी आपला आदानप्रदान होईल, तेव्हा आपल्याला कळेल की नाही कलेक्शन्स किती सुंदर आहे, कशा प्रकारचे हे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण इथे अशा प्रकारची असंख्य रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कॉटनमध्ये सुद्धा आपल्याकडे छान अशा प्रकारची रेंज आलेली आहे आणि ते सुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान आहे. बघा पॅटर्न्स एवढे सुंदर सुंदर पॅटर्न आहे मित्रांनो की तुम्ही इथे जर आलात ना तर तुम्ही सांगाल की वाव, किती जबरदस्त पॅटर्न आहे. तर म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो, एकदा भेट द्या, तुम्हाला जशा प्रकारची मदत हवी ना सर्व kesaria textile company तुम्हाला करणार आहे मदत, आणि ती तुम्हाला पाठिंबा जो राहणार आहे तो एकशे एक टक्के तुम्हाला भेटणार आहे. कलेक्शन तुम्ही पाहू शकता की तुम्हाला जशा प्रकारचा पॅटर्न हवे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर मित्रांनो मी रजा घेतो, पण हो एक तुमच्याकडनं मला प्रॉमिस हवं आहे की तुम्ही आवर्जून भेट घ्या, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि कुठलीही प्रॉब्लेम असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिला आहे, कॉल करून तुम्ही सर्व समस्यांचं निराकरण करू शकतात. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।